हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. चला मग निघला आता दिवस. रुपाच्या साफसफाईले दादा करू राहिले नाश्ता. आज नाश्त्यात आहे बाबा मॅगी आहे ना? मॅगी माझ्यासाठीच आहे का ते?
हम्म. हम्म.
सगळ्याचा नाश्ता झाला आणि माझ्यासाठी ठेवली यांनी मॅगी. बंधू मी उठायच्या पहिलेच वावरात गेले. आणि आता आई आज दादा चालले ना अकोल्याला डबल, तर मग डबल सांग ना हो मिरच्या, ते लई तिखट आहे ना, एवढ्यात होत नाही.
अकोल्याला गेली की धाडी ना आता पैसे नाही त्याजवळ.
धर घे, वाहू घाले उन्हात.
ठेव ना तटी सोडून पन्नीची पन्नी त्यातला कागद काढून टोपल्या ते खांदे.
आईचा चालू आहे नाश्ता पाणी करून आराम.
काय म्हणतात पराठे लावली खोपडी करतो चांगली डबल गॅस सिलेंडर नेतो तर ते स्वयंपाक करतो खात जाऊ आम्ही.
हं. हं. कोण कोण?
त्याचे मिसेस आणि मामा.
हा कारल्याचा येल इकडे बांधावा का कुकडे बांधावा? पपयावर.
हो जाऊ दे, तिकडे बाहेरून कारले जातात, तिकडूनच मस्त आहे.
हे पाय ना कारल्याचा येल बांधला पपयाले, पपयावर जायसाठी. काही करत राहते. मी बांधतो आता इकडे. ची डोंबडी दिन ना पिल्लून पिल्लाचा दोरच बांधला कारल्याले. आणि आज एवढी हवा आहे की लय लय हवा आहे आणि ऊनही लय तप्पू राहिलं. हवा काऊन सुटू राहिली काय माहीत बिचारी एवढी. आणि ऊन तर मरणाचं तप्पू राहिलं. हे पा काल बंधून कुट्टार भरून घेतलं कुट्टी. आता पावसाळा लागल्यावर टेन्शन नाही मग बैलाने. बैल घरी असले तरी कुट्टी टाकता येते, कारण हिरवे चारे नसतात. कारल्याचा वेल बांधला होता अँगलले,
त्या कुठं असेल बोलून कुठं असेल काय
हा एवढा झाला कारल्याचा येल. तो जाते आता अँगलवर. अँगलहून गेला की हे असं येते परत, नाही तर मग भीतीवर जाणार आहे.
हे पाहत तरी खिशात किती आहे? कुटार बकरीचा चारा तमाखू
खिशात पडते ते, काढायचं ध्यान नाही राहत.
पण रुतत नाही हात लावलं खिशात.
हे आमच्या बाया खाऊ राहिल्या चारा. दादा सकाळीच चारा आणतात बायाले आमच्या. गेलं का तोंडात?
नाही होटार उडलं होतं. किती रक्त गेलं असेल म्हटलं, लागलं असेल ते मग.
चला या मग चाय प्यायला. आई गरम करू राहिली आज चाय. मला बी देतो.
मला पिऊ दे पहिले, मग तू पेजो.
म्हणजे एकच प्लेट आहे का आपल्या घरी?
घे ना अन्न, एकही प्लेट नाही आहे तिचा खऱ्या खरकट्या व्हायला.
येत दे मला बशीत.
आज चहा गरम करायचं बी काम नाही मला, आईच करून दे. या चाय घ्यायले आईनं दिला आज गरम करून चाय.
त्याला कुटार गिटार मांडव या साऱ्या भूक नाही मग पाला पाला काय साऱ्या याच्यात पाला काय म्हणतात काय
हाव आज लय लवकर झालं स्वयंपाक पाणी सगळं. आ, थोडी
हवा याच्यावर जरा धूळ लागतो राहिला.
जराशी साफसफाई करून घेतो, जाये बिये काढून घेतो आज. आणि मग एकदा वावरात लागलं की लागलं, कारण आज आणि उद्याच आहे फक्त जवळ आमच्या घरातले कामं करायसाठी साफसफाईचे. आणि तसे तर मग कामं चालतातच. बंधून बी आणून ठेवलं, ते बी पराठीचे पाकिट अजित पाच ठेवून दिले सज्जावर. आज आणि उद्या आहे फक्त आमच्या जवळ.
का
आणि परवाच्या दिवशी जायचं आहे आम्हाला वावरात. वावरात गेल्यावर मग काही होत नाही घरातलं, म्हणून आजच जराशी साफसफाई करून घेत आहे. पा जाय बिये काढायसाठी झाडू बिडू घ्यायला आहे मस्त, कारण आमची हाईट लई <laughs> कमी आहे. रुपा घासू राहिली गॅसची सिगडी. आणि आज धुयाचं आहे घर साफसफाई करून मस्त. आणि बाहेरचा सगळा पसारा आवरायचा आहे. व्हिडिओ पाहत राहा, मी तुम्हाला दाख दाखवतो. आणि आत्ता चढायचं आहे मला कुटारात, कारण की काल आपण हा पसारा काढला होता, हा पसारा ठेवायचा आहे कुटारात. मी चढतो आता वर आणि रुपा देते वर माझं पसारा. येवा नीरा कुटारात मग मला घुसून नको ठेवू, दबते ना मागे.
बरं ठेवले हो बाई त्याच्यात.
हे पहा मस्त दबते, पण खसलं नाही पाहिजे, खसलं की बस बंधू माय कामच काढते.
कोणतं द्या लागा
ते टोपले खाली ठेव आणि ते गवऱ्या बिवऱ्या ते दे, ते बॅनर बिनर इकून ठेवतो. ते खत तो माय पीठ पीठ आहे दे देते गवऱ्याचं. पिठाचं अति पाहिजे म्हणून मी ठेवलं बाई ते. आता पीठ लागीन ना त्याले,
अटी ठेवा नाही तर ते भीती चढते. अटी अटी अशी हे करू खड्डा करू. हे पिठाचं पाहिजे तसं आता डब्बा खाली अर्धाच आहे.
मग अति पाणी आलं की ओलं होते ना वा.
हो हो.
मग पाण्याचं का हातचं आहे का?
हम्म.
पोळ्या मग बकऱ्याला लावा लागतील बाई. हे काय मग?
हे तांदळी मांदळी शाळेतली. हे पिढा देऊ का?
हो, मग त्या पिढ्याचं काय करता आता?
हा फुलाचा टब वर नेऊन ठेवा ना.
कुकडे तिकडे
आपल्या वर.
संध्याकाळी आता पिढ्या देतो इकडे फेकून आता.
अजून काय केलं ग?
ते खताचं राहू दे, नाही तर चारा खराब होईल ना.
हो.
हे बॅनर दे आता. कागद मी सोडला पण कोणा बांधला नाही, वर उडू राहिला तो, पण कोणाला बांधायला रिकाम पण नाही आहे कागदाचा. सोडला नाही ना तर मग हेच बांधीन. आपल्याला काय घेऊन देणं आहे? एवढे तर लोक हे आहेत या घरातले. बॅनर बुनर आहे का काही डबल? उतरू का मग? सर कुटार घुसते अंग. त्याच्यात लय हे आहे हो, म्हणजे असं गहू आहे आणि त्याच्यात लय रेती आहे अशी. ते घरात नेऊन ठेव पाहिजे त्या लुगडं.
नाही, अंधारात आहे डायरेक्ट अंधार दिसला.
ऊन ऊनच तेवढं तर पुरायला, एवढं ऊन तर पुरायला की अंधारा येऊ राहिला डोळ्याले.
तो बघ काय खातो तू
उन्हातून सावलीत गेल्यावर म्हणजे घरात गेल्यावर. आणि हा घाम तर पाहू शकता तुम्ही, एवढा घाम येऊ राहिला, एवढं ऊन तर पुरायला पावसाळ्याच्या टायमात.
डोंबडे. हे पाना काय पाहू राहिली तिच्या काय गटोळा खायला आणलं, जेवणा गटोळा खायला आणलं.
मिरूग लागला तरी एवढं ऊन तर पुरायला, अजून पाण्याचा पत्ता नाही. फक्त उन्हाळ्यातच अवकाळी पावसानं दोन एक महिना पाणी पाडून दिलं आणि जाय तिकडे. चाललं घर धुणं आता आमचं. अजून मी आंघोळ राहिली करायची. कामं केली तर लवकर लवकर होतात, नाही तर मग काही खरं नाही. परत चाललं आता खराट्यानं पाणी काढणं. या दुपारचं जेवण करायला आंघोळ केली मस्त, आंघोळ करेलो. रुप्पा नाईनं घेतलं जेवण करून, मी राहिली जेवायची. आता मी जेवतो, मला बी लई भूक लागली. आज जेवायला आहे मठाची डाळ, टमाटर, लाल मिरचीची चटणी, कांदे, चपाती, पोळी आणि रात्रीचं वांग.
जी बच्चे असेल तर ते आता येईल, नाहीतर मग त्याचं का दाखवा लागेल.
तर मग तो बकरीवाला डॉक्टर
मग बच्चा लवकर आला पाहिजे ना मग.
डॉक्टर म्हणते की बच्चे गिच्चे फेकली का रे बा, म्हणून म्हणते नाही बा.
आज झोपेतून उठल्याबरोबर का
हे हे आहे ना तुझा बच्चा हे.
बकरीचाच घोर चालू आहे. काय बकरी गाबुळली का काय, डॉक्टर नाही हजर, डॉक्टर अकोल्याला जायला आहे दवाखान्यात.
आंघोळ करत नाही का वा?
आणि बकरीनं सगळा सगळा गिधाडा केला घरादारात. हे पहा, कारण जर गाबुळली असेल तर लवकर बच्चा फेकायला पाहिजे, नाही तर मग बकरीच्या जीवाला धोका आहे असं डॉक्टरनं सांगितलं ना. डॉक्टर येणार आहे नऊ आठ नऊ वाजता. आता काय करावं मला काही समजून नाही राहिलं. बस ना बाई खाली हो, फिरूच राहिली एकदम. पा बकरी काय कारनामे करते आता पा बाई. व्हिडिओ पाहत राहा, मी तुम्हाला दाखवत राहतो. आज अचानक चार वाजता आमच्या बाईची तब्येत खराब झाली. हे पा बाई काय झालं काय माहीत. चार वाजता सकाळी बरी होती पण स चार वाजतापासून तब्येत खराब झाली तिची. हे पा असं होऊ राहिलं तिले, काय होऊ राहिलं काय माहीत. डॉक्टरले फोन केला तर डॉक्टरही घरी नाही, अकोल्याला जायला आहे. डॉक्टर येणार आहे आठ नऊ वाजता. काय करावं हेही समजून नाही राहिलं. आणि याच्या पहिले कधी बकऱ्या वागवल्या नाही, आता वागवल्या तर हे असं चारा खाऊ राहिली, सगळं करू राहिली, पण हे असं कोण करू राहिली काय माहीत. बकऱ्या वागवल्या की माहीत राहते, पण आता आपण बघा, पण आता मी काही बकऱ्या वागवल्याच नाही तर काही माहीत नाही बा हे काय होऊ राहिलं असं. डॉक्टर आल्यावर माहीत पडेल आता. बाईच्या जीवाले काही झालं नाही पाहिजे, बाकी काही हो, एवढंच टेन्शन आहे फक्त, बाकी काही नाही.
नऊ वाजता.
आता तो आठ नऊ वाजता येईन, येईन का पण घरी आपल्या?
ठीक आहे.
आ येवा बाई फक्त आठ नऊ वाजता फोन करावा लागेल त्याला डबल, आहे की नाही. आणि एक तर गामन आहे आमची बकरी. काय झालं वा?
टाक बंदी याच्यात, बंदी याच्यावर माती, पुरी याच्यावर माती टाक मग.
आ माती तर टाकतोच ना हो, पण ते करूच राहिली ना. कितीक माती टाकू बी, वास येऊ राहिला बाई, वैस वास येऊ राहिला. चला मग पाहू आता डॉक्टरची वाट. डॉक्टर आल्याशिवाय काही पर्याय नाही आता. डॉक्टर आला की दाखवतोच तुम्हाला, सांगतोच काय झालं तर. बाईले आपल्या माती आणायला लागते डबल. सांगतो रे मा आम्हाला काय झालं तर तुले. आमचा जीव नाही लागू राहिला इकडे, पाहू राहिली मोठी सोकलीस हो.
गैले पोटातले
चौकन फिरून
आ
किती मोठं गैले पोटातले.
सोकलंच तोंड पाय. आता डॉक्टर आल्याशिवाय काय पर्याय बाई, आपल्याला काही समजत नाही त्यातलं.
पोटात बघ कसं कुदू राहिलं.
नाही तसंच कुदते का परी पोटात?